आज आहे तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि मी माझ्या शेतात आहे. मी म्हणलं होतं ना एकवीस बावीस तेवीसला खूप आभाळ येणार आहे. तर आता बऱ्याच ठिकाणी पुरुषोत्तमपुरी म्हणजे माजलगाव तालुक्यात बऱ्याच ठिकाणी थेंब चालू होते. आणि हे बघा आभाळ खूप आलेलं पाहू शकता. आणि पुन्हा आज आज अंदाज देणार आहे. राज्यात आज देखील म्हणजे आज तेवीस तेवीस डिसेंबरला बऱ्याच ठिकाणी थोडाफार पाऊस पडणार आहे कुठं थेंब येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत असंच वातावरण राहणार आहे ढगाळ वातावरण राहणार आहे कुठंतरी थेंब पडणार आहे कुठं पाऊस येईल पण लक्षात यायचं. पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो वीट उत वीट उत्पादकांना सांगू इच्छितो कांदा शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांची मका बाहेर पडलेली आहे त्यांना सांगू इच्छितो कापूस ज्यांचा बाहेर टाकलेला आहे त्यांना सांगू इच्छितो की सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे पुणे जिल्हा नगर जिल्हा सातारा सांगली संग कोकणपट्टी त्याच्यानंतर संगम संगमनेर नाशिक जिल्हा इकडं न- नंदुरबार धुळे जळगाव संभाजीनगर संभाजीनगर शिर्डी कोपरगाव शिर्डी कोपरगाव त्याच्यानंतर बीड जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा सिंदखेड राजा बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा जळगाव जिल्हा ह्या भागामध्ये म्हणजे त्याच्यानंतर हिंगोली परभणी परभणी लातूर बीड नांदेड या परिसरामध्ये सांगायचं झालं तर सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे सर्वदूर पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. खास करून परत एक मेसेज दिलेला कशामुळे की राज्यामध्ये सांगायचं झालं तर की हा पाऊस सांग म्हणजे या भागामध्ये पडणार आहे. म्हणजे सव्वीस सत्तावीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत वातावरण राहणार आहे. तीस तारखेपासून राज्यात परत थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. पण राज्यात मात्र आता ह्या जवळपास आज उद्या म्हणजे तेवीस चोवीस डिसेंबर ढगाळ वातावरण राहणार आहे. तुरळक ठिकाणी पाऊस देखील येईल दव देखील पडणार आहे. द्राक्ष बागायतदारांनी लक्षात घ्यायचं दव देखील पडणार आहे धुईचं वातावरण असणार आहे दिवसात देखील धुई असणार आहे म्हणून वेलवर्गीय पिका.